गरमागरम चहा हातात घेतल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आठवते चहासोबत काय हवं, तर मस्त असे गरमागरम खुसखुशीत भजी. परंतु नेहमीचे तेच तेच कांद्याचे, बटाट्याचे, मिरचीचे भजी जर खाऊन तुम्ही कंटाळले असेल ना, तर ही जी मुगाची भजी आहे ना तुम्ही जरूर ट्राय करून पहा. नेहमीच्या मूग भजींपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आहे, हटके पद्धत आहे आणि मुख्य म्हटलं ना यामध्ये आपण जरासुद्धा सोडा वापरलेला नाही. ही जी भजी आहे ना खुसखुशीत व्हावी यासाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक भन्नाट ट्रिक सांगितलेली आहे, ती वापरून जर तुम्ही ही भजी बनवली ना अजिबात कुठेही जास्त तेलकट होत नाही किंवा सोडा, इनो काहीही घालण्याची गरज लागत नाही. तरीही भजी पहा ना काय मस्त अशी खुसखुशीत, खमंग आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर mung bhaji बनविण्यासाठी ना इथे मेजरिंग कपाने एक कपभर मुगाची डाळ घेतलेली होती. त्यातच आपल्याला दोन चमचे ना चणा डाळ आणि दोन चमचे तांदूळ घालायचं आहे, कारण त्यामुळे काय होणार आहे, आपली जी भजी आहे ना मस्त अशी कुरकुरीत होणार आहे. चणा डाळ आणि तांदूळ जर वापरले ना तर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ वापरावं लागत नाही. हे आपल्याला अगोदरच जेव्हा आपण डाळ भिजवतो ना तेव्हाच आपल्याला घालायचं आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे ना मस्त अशी खमंग कुरकुरीत तयार होणार आहे. तर हे जे दोन जिन्नस आहे ना आठवण करून आपल्याला भिजत घालायचे आहे. तर इथे साधारणतः एक चार ते पाच तास ही डाळ मी छान भिजत ठेवलेली होती. आता ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. ही जी ट्रिक आहे ना डाळ आणि तांदूळ वापरायची, तुम्ही जरूर ट्राय करून पहा, कारण बऱ्याचदा आपण नुसतं प्लेन मुगाची भजी बनवतो, परंतु यामध्ये चण्याची डाळ आणि तांदूळ वापरून जर ही भजी बनवली ना अतिशय भन्नाट होतात, अतिशय कुरकुरीत होतात. बऱ्याच काळापर्यंत ही तुम्ही जर तासभर जरी ठेवली ना तरीही ही छान कुरकुरीत राहतात. आणि पाणी न टाकताच आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. जराही पाणी आपल्याला हे मिश्रण दळत असताना वापरायचं नाही, नाहीतर मिश्रण जर पातळ झालं तर भजी व्यवस्थित येणार नाही. जे बॅटर आहे ते जास्त पातळ होईल, भज्यांचा शेप व्यवस्थित येणार नाही. कारण जी मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजलेली असते ना त्यात भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी टाकण्याची आवश्यकता लागत नाही. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता जी ट्रिक आहे ना ती मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा वापरावा लागणार नाही. तर हे जे पीठ आहे ना एक पाच ते सात मिनिटं एका डायरेक्शनने आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हलकंसं लाईट जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. यापूर्वी सुद्धा मी भजींच्या बऱ्याचशा रेसिपीज तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्याही बिना सोडा बनवताच. ही जी ट्रिक आहे ना तुम्ही प्रत्येक कुठलीही भजी बनवा त्यासाठी जे पीठ आहे ना ते अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिटं जर फेटलं ना तर आपल्याला अजिबात खाण्याचा सोडा टाकण्याची आवश्यकता लागत नाही. एक पाच ते सात मिनिटं मी हे छान फेटून घेतलेलं आहे. हलकंसं हे दुप्पट झाल्यासारखं सुद्धा दिसायला लागलेलं आहे, पीठ सुद्धा हलकं झालेलं आहे. नेहमी कुठलीही जेव्हा तुम्ही भजी बनवाल ना तेव्हा पीठ हलकं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सोडा वापरावा लागणार नाही.
पीठ हलकं झाल्याच्या नंतर इथे मी ही जी भजी आहे ना यामध्ये पालक आणि बटाटा वापरणार आहे. तर इथे मी पालक साधारणतः एक वाटीभर, जी बटाट्याची वाटी आहे ना तेवढी वाटी भरून ही पालक घेतलेली आहे. स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली होती आणि बटाटासुद्धा छान किसून पाण्यामध्ये ठेवलेला होता. तर आता ही भजी बनवण्यासाठी ना इथे मी पालक वापरलेली आहे. तुम्ही मेथी वापरू शकता किंवा कांद्याची पातसुद्धा वापरू शकता, त्यानेही भजी छान लागतात. आता या मिश्रणामध्ये ना साधारणतः एक चमचाभर मी इथे जिरं घातलेलं आहे आणि एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा छान असा हातावरती चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर आपल्या भज्यांमध्ये छान असा उतरणार आहे. यामध्ये ना आपल्याला जास्त काही जिन्नस घालायचे नाही. त्यातच आता ना मी एक अर्धा चमचाभर अख्खे धने छान असे क्रश करून घेतलेले होते, ते सुद्धा टाकून घेऊया. पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. आता यामध्ये ना लाल मिरची पावडर, हळद पावडर यांचं जे प्रमाण आहे ना अगदी कमी ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे भजी आहे ना जास्त डार्क रंगावर येणार नाही. तुम्ही गाड्यावर जरी तुम्ही ही भजी खायला गेला असेल ना, कधी mung bhaji गाड्यावरची खाल्ली असेल ना, त्यामध्ये बघा अगदी लाल मिरची पावडरचं जे प्रमाण आणि हळदीचं प्रमाण आहे ना अगदी कमी असतं किंवा ते वापरतच नाही. त्यामुळे गाड्यावरती जी भजी असतात ना mung bhaji, त्यांचा रंगही अगदी छान असा नॅचरल गोल्डन ब्राऊन आलेला असतो. आता यात मी चवीपुरतं मीठ आणि इथं आपण सोडा टाकणार नाही आहोत ना, त्यासाठी इथे मी दोन चमचेभर कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे जरी तुम्हाला पातळ वाटत असेल ना, परंतु याची जी भजी आहे ना अगदी मस्त होतात. तर हे अगदी परफेक्ट मिश्रण आहे. जर तुमच्याकडून इन केस थोडंसं पातळ झालं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये मिसळू शकता एक चमचाभर, किंवा एक चमचाभर तुम्ही बेसन पीठ मिसळू शकता. आता ही जी पालक आहे ना ती आपल्याला अगोदरच टाकायची नाही, अगदी आयत्या वेळेला आपल्याला यामध्ये बटाटा आणि जी पालक आहे ना ती घालायची आहे. कुठलीही पालेभाजी घालणार असाल ना ती आपल्याला अगदी सगळ्यात शेवटी भजी बनवायच्या वेळेला घालायची आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे ना जास्त मऊ पडणार नाही. कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं असतं ना, भाज्यांना मीठ लागलं की लगेचच त्या मऊ पडतात. यात मी पालक वापरलेले आहे ना, तुम्ही नुसतेच प्लेन जर तुम्हाला बनवायचे असेल तर प्लेन बनवू शकता किंवा कांद्याची पात किंवा इतर कुठलीही पालेभाजी तुम्ही यामध्ये घातली ना, भजी अप्रतिम होतात, मस्त लागतात. संपूर्ण पालक आता यामध्ये मी मिसळून घेतलेली आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊया. आता हे जे मिश्रण आहे ना हे अगदी परफेक्ट आहे. आता लगेचच आपण भजी बनवायला घेऊया. तर भजी बनवण्यासाठी ते कढाईमध्ये तेल मी अगोदरच छान असं गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं जे टेम्परेचर आहे ना मीडियम गरम ठेवायचं आहे. भजी तळत असताना सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, तेलाचं जे टेम्परेचर आहे जास्त कडकडीत नसावं, मीडियम गरम हे तेल असावं आणि गॅस जो आहे ना हा मध्यम ठेवायचा आहे. गॅस अगदी कमीही ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही. मोठ्या गॅसवरती जर आपण ही भजी तळली तर वरतून फक्त रंग चेंज होतात, आतून भजी व्यवस्थित तळली जात नाही, कच्ची राहतात. आणि जेव्हा आपण कमी गॅसवरती ही भजी तळतो ना तेल जास्त ओढतात किंवा जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या ज्या दोन गोष्टी आहे ना लक्षात ठेवायच्या आहेत आणि भजी तळायची आहे. तर आता भजी मी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे.
तर तळल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल अगदी तेलाच्या वर आलेली आहे आणि टम्मही फुगलेली आहे. यामध्ये आपण जराही सोडा वापरलेला नाही तरी ही भजी पहा ना काय मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि टम्म देखील फुललेली आहे. फक्त जी ट्रिक आपण वापरलेली आहे ना त्यामुळेच आपली जी भजी आहे ना मस्त अशी फुलतात, फुगतात. तर मी नेहमी जेव्हा कुठलीही भजी जेव्हा बनवते ना त्यावेळेला हीच ट्रिक वापरते. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे पीठ आहे ना फक्त पाच ते सात मिनिटं फेटायचं आहे, म्हणजे पीठ हलकं करून घ्यायचं आहे. पीठ हलकं झालं की त्यातले जे एअर बबल्स आहेत ते रिलीज होतात आणि मस्त अशी भजीसुद्धा अशी टम्म फुगतात. तर आता पहिली बॅच माझी इथे तळून झालेली आहे. मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. तर आता सेम पद्धतीने बाकीची राहिलेली सुद्धा भजी आता मी तळून घेणार आहे. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं असेल ना तर थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि कढाईमध्ये जितकी भजी बसतील ना तितकीच सोडायची आहे, कारण जास्तही प्रमाणामध्ये जर आपण भजी सोडले ना तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि भजीसुद्धा तेलामध्ये विरघळण्याची किंवा खूप जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. तर ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर हे पहा मस्त अशी भजी आपली तळली गेलेली आहे. अगदी लगेच बघून खाण्याची इच्छा होत आहे. भजी हा असा प्रकार आहे ना कितीही खाल्लं ना अजिबात मन भरत नाही. कुठल्याही वेळेला ही भजी आपण खाऊ शकतो. मस्त ही भजी होतात. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने भजी ट्राय करून पहा. रंग तर पहा काय खुसखुशीत आलेला आहे, अगदी जशी गाड्यावर मिळतात ना सेम तशीच भजी झालेली आहे. बऱ्याचदा जेव्हा गाड्यावरची भजी आपण जेव्हा खातो ना आणि घरी ट्राय करायला बघतो तर तशी होत नाही. तर त्यासाठीची हीच ती खास ट्रिक आहे. जेव्हा ते ही डाळ भिजवताना त्यामध्ये चण्याची डाळ आणि तांदूळ मिक्स करतात आणि पीठ आपलं हलकं करून घेतात. हलकं झालं की आपोआपच ही जी भजी आहे ना मस्त अशी कुरकुरीत होतात. तुम्ही तासभर जरी ठेवली ना ही भजी अशीच मस्त अशी कुरकुरीत राहतात, अजिबात तेलकट होत नाही, वातट होत नाही, चिवट होत नाही, अगदी खुसखुशीत आणि जाळीदार ही भजी तयार होतात. तर या भजीवरून तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की भजी किती आतमध्येपर्यंत मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे आणि खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही मूग भजीची रेसिपी आणि ज्या सांगितलेल्या ट्रिक आणि टिप्स त्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मी सांगितलेल्या पद्धतीने ही भजी एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, कशी झाली तुमची प्रतिक्रियासुद्धा कळवा. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर शेअर करा. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना लाईक आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला अजूनच नवीन रेसिपी बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.